मतदान शांततेत झाले असले तरी उमेदवारांच्या नातेवाईकांच्या भांडणातून दोन गटात दगडफेक झाल्याची घटना तीन डिसेंबर रोजी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास गांधलीपुरा भागात घडली. वेळीच पोलीस हजर झाल्याने परिस्थिती तात्काळ नियंत्रणात आली. गांधलीपुरा भागातील प्रभाग सहा मध्ये शबनुरबी सलीम शेख व सय्यद मिसबाह मनाजीर अली हे पालिका निवडणुकीचे उमेदवार होते. शबनुरबी शेख यांचे पती सलीम टोपी यांचे नातेवाईक रफिक मेंटल आणि मिसबाह सय्यद यांचे पती आबिद मिस्त्री यांचे नातेवाईक अख्तर शेख मुजाहिर यांच्यात सुभाष चौकात वादविवाद झाले. त्यानंतर ते गांधलीपुरा भागात आल्यानंतर दोघांच्या गटातील लोक गांधलीपुरा भागात एकमेकांच्या समोर आल्यानंतर किरकोळ स्वरूपात दगडफेक झाली. त्यात एक जण किरकोळ जखमी झाला. सुदैवाने कोणतीच हानी झाली नाही. घटनेचे वृत्त कळताच डीवायएसपी विनायक कोते, पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम, एपीआय रवींद्र पिंगळे, पोलीस उपनिरीक्षक समाधान गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक शरद काकळीज यांच्यासह आरसीपी प्लाटून हजर झाले. त्यामुळे परिस्थिती नियंत्रणात आली. बनावट शालार्थ आयडी घोटाळ्यातील मोठा मासा आर्थिक गुन्हा अन्वेषण विभागाच्या जाळ्यात अडकला आहे. नाशिक विभागाचे सेवानिवृत्त शिक्षण उपसंचालक नितीन उपासनी यांना नाशिक आर्थिक गुन्हा अन्वेषण विभागाने अटक केली आहे. बनावट शालार्थ आयडी घोटाळ्यात नाशिक आर्थिक गुन्हे शाखेने अटक केलेल्या संस्थाचालक मनोज पाटील, निलेश पाटील आणि संस्थाध्यक्ष डी डी पाटील यांना न्यायालयाने पोलीस कस्टडीचा हक्क अबाधित ठेवून कोठडी सुनावली. तर फरार आरोपी शरद शिंदे, किरण पाटील यांचा अटकपूर्व जामीन फेटाळण्यात आला आहे. तर न्यायालयीन कोठडीत असलेल्या अविनाश पाटील यांचाही जामीन अर्ज फेटाळण्यात आला आहे. शालार्थ आयडी घोटाळ्यात नितीन उपासनी यांचे नाव निष्पन्न झाले असून अनेक प्रकरणांवर त्यांची स्वाक्षरी आढळून आली आहे. दरम्यान जळगाव जिल्ह्यात सहाशे बावीस पदे बनावट असून कोट्यवधी रुपयांच्या आर्थिक घोटाळ्यामुळे शिक्षण विभाग सावध झाला आहे. संच मान्यतेच्या मंजूर पदापेक्षा कितीतरी जास्तीने खिरापतीसारखे पदे मंजूर करून त्यांचे बनावट शालार्थ आयडी तयार करून वेतन काढण्यात आले होते. आर्थिक गुन्हा शाखेकडून या प्रकरणाची पाळेमुळे शोधली जात असल्याने जळगाव जिल्ह्यातील अनेक संस्थाचालकांचे धाबे दणाणले आहेत.
अमळनेरमधील जी एस हायस्कूलचे उपशिक्षक रोहित तेले यांची साने गुरुजी माध्यमिक शिक्षक व शिक्षकेतर पतपेढी अमळनेर येथे संचालकपदी बिनविरोध निवड झाली आहे. निवडीच्या कार्यक्रमास माध्यमिक शिक्षक पतपेढीचे संचालक तुषार बोरसे, पतपेढीचे अध्यक्ष सुशील भदाने, संचालक मंडळ पदाधिकारी महेश नेरपगारे, सविता बोरसे, प्राध्यापिका मंदाकिनी भामरे, संजीव पाटील, संजय पाटील उपस्थित होते. जितेंद्र ठाकूर, आर बी पाटील, रामोशे सर यांनी अभिनंदन केले.